Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्यासाठी आज नवीन व्हिडिओ गेले घेऊन आलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय आपण आज बघणार आहोत. आता बघा, हा उपाय हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. पितृपक्ष सुरू असल्यामुळे भरपूर उपाय व सेवा आपण करत आहोत. आता बघा, जर आज काही जर उपाय केला किंवा आज जी काही सेवा सांगणार आहे तुम्हाला, तर ती येत्या तुम्हाला गुरुवारी करायची आहे आणि ती वेळात वेळ काढून देखील करायची आहे. कारण ही एक अशी सेवा आहे की ती सेवा केल्यामुळे आपल्या वाट्यातील जे काही अडथळे असतील, अडचणी असतील तर ती दूर होतील. म्हणजेच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती देखील होईल. मग आपल्या नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, तो भरभराटीला येण्यासाठी किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी तुम्ही हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय नक्की करा. बघा, तर आपण असं म्हणतो की नेहमी एखादी सेवा केली असेल किंवा पूजा अर्चा केली असेल तरच आपल्याला फक्त फळ मिळेल का, तर नाही. तर त्यासोबत तुम्हाला प्रामाणिकपणे कष्टही करायलाच हवं. म्हणजे जेव्हा तुम्ही मेहनत घेत असता, कष्ट करत असता, तेव्हा देवीची सुद्धा तुम्हाला साथ होत मिळत असते आणि आपली प्रगती होत असते. आणि म्हणून खूप कष्ट करून देखील, खूप मेहनत करून देखील जर तुमच्या पदरी जर निराशा पडत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता बघा, आपल्याकडे सणवार असतात किंवा व्रतवैकल्य असतात, तर अशी काही पुस्तकंसुद्धा तुम्हाला मिळत असतात बघा. म्हणजे काय, तर ह्या सणांची जी काही माहिती असेल तर ती माहिती सु सुद्धा तुम्हाला त्या पुस्तकामध्ये बघायला मिळते. आता बघा, जेव्हा आपण गुरुवारी काही उपाय करतो, म्हणजे असं म्हटलं जातं की पितृपक्षांमध्ये कोणतीही वस्तू असेल किंवा कोणत्याही गोष्टी असतील तर त्या खरेदी करू नयेत. परंतु या पितृपक्षाच्या काळामध्ये आलेला जो गुरुपुष्यामृत योग आहे, तर ह्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला जर काही आपण काही वस्तू खरेदी केल्या तरीसुद्धा चालतील. पण या दिवशी आपल्याला सेवा प्रामुख्यानं कोणत्या करायच्या आहेत किंवा कोणत्या उपाय करायचे आहेत तर हे आपण बघूया. आता बघा की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर हळद खरेदी करू शकता किंवा लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या कवड्या खरेदी करू शकता, हरभरा डाळ खरेदी करू शकता, त्याची पूजा करा आणि तुम्ही त्या घरामध्ये वापरू शकता. म्हणजे काय, तर जरी पितृपक्ष असेल तरीसुद्धा गुरुपुष्यामृत योगावर या गोष्टी खरेदी केल्यामुळे, त्यांची पूजा केल्याने, सेवा केल्याने तुम्हाला त्याचे जे काही फळ असेल तर ते फळ नक्की मिळेल. म्हणजे काय, आता याच्याबरोबरच आपण जी काही सेवा करतो तर सेवेला तर कुठलंही बंधन नसतं आणि म्हणून गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता बघा काय करायचं आहे, तर गुरुपुष्यामृत हा अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा वाजून बारा मिनिटांना संपणार आहे. म्हणजे आपल्याला ही जी सेवा आहे किंवा हा जो योग आहे हा दिवसभर आपल्याला उपलब्ध असणार आहे. मग आता आपल्याला काय करायचं तर फुलवातींची सेवा करायची आहे. म्हणजे ही सेवा करण्यासाठी आपल्याला चांदीचं निरंजन सांगितलेलं आहे. समजा त्या निरंजनामध्ये वाती लावल्या जायच्या, पण आता प्रत्येकाकडं काय मग चांदीचं निरंजन असेल का? तर नाही. जर काही जणांच्याकडे आर्थिक अडचण असेल तर चांदीचं निरंजन नसेल तर तुम्ही छोटीशी पंती घेतली तर चालेल. पण आता तुम्ही पंती घ्या किंवा दिवा घ्या आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. जो तुम्हाला शुभमुहूर्त सांगितला जाईल तो त्या वेळेमध्ये तुम्हाला करायचा आहे. आता दिव्यांमध्ये एक फुलवात ठेवायची आहे. त्या फुलवाती आधीच छान भिजवून ठेवायच्या आहेत आणि ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित करायच्या आधी तुम्हाला लक्ष्मी मातेसमोर प्रार्थना करायची आहे. म्हणजे देवघरामध्ये जिथं आपल्या लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तिथंच फोटोसमोर बसून आपल्या लक्ष्मी मातेला आवाहन करायचं आहे, मी अशी अशी सेवा करत आहे, माझी अशी अशी इच्छा आहेत, माझ्या या या अडचणी आहेत आणि अशी तुम्ही प्रार्थना करू शकता. आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे ती फुलवात आहे ती एकच आपल्याला प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत ती प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला ती सेवा करायची आहे. मग आता सेवा काय करायची आहे तर तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. अर्थात सोळा वेळेस केलं तरी पण चालेल, पण नसेल तर एकदा का होईना तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्यावर तुम्हाला एकदा श्रीसूक्त, त्यानंतर एकदा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र देखील म्हणायचा आहे. सोळा वेळेस कुबेर मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे आता हे सगळं तुम्हाला येत असेल का? ज्यांना येत असेल त्यांना शक्य आहे, ज्यांना नसेल तर त्यांनी मोबाईलवर सर्च करा, एका कागदावर लिहून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला आता कोणकोणती सेवा करायची आहे तर हे लक्षात आलं. आता बघा, हा आपला पहिला दिवस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकत राहायचं आहे, दिवा आपल्याला मालवायचा नाही आणि ही सेवा होईपर्यंत तो दिवा हा प्रज्वलित राहिला पाहिजे. आता ही झाली पहिल्या दिवसाची सुरुवात. आता तुम्हाला काय करायचं आहे तर पहिल्या दिवसापासून तुम्हाला बारा फुलवाती दररोज एक याप्रमाणे वाढवत जायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक वात घेतली तर दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी चार, असं करत करत तुम्हाला बाराव्या दिवशी बारा फुलवाती लावायच्या आहेत. आता पहिला फुलवात जर जळालेली असेल तर दुसऱ्या दिवशी त्या दिवशी नवीन दोन वाती घ्यायच्या आहेत. असं करत करत तुम्हाला बारा दिवसांचं करायचं आहे आणि तेराव्या दिवशी तुम्हाला पुन्हा बारा वाती ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. तेराव्या दिवशी बारा फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत आणि चौदाव्या दिवसापासून तुम्हाला एक एक फुलवात कमी करायला जायची आहे. म्हणजे जसं सुरुवातीला आपण एक एक फुलवात वाढवली आहे तसंच तुम्हाला नंतर एक एक फुलवात कमी करायचं आहे. म्हणजे चोवीस दिवसांची ही फुलवातीची तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा, सगळं काही तुम्हाला डीपमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच चॅनेलला तुम्ही लाईक करू शकता. तुम्ही सगळ्यांनी ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.